बघितलं का विषय मित्रांनो, काय मजा झालाय माहिती आहे का? आता तुम्हाला सांगतो, इथं माणूस काय करतंय माहिती आहे का? पेशंटला बघायला येतं, हे करतं ते करतं, पण इथं तुम्हाला सांगतो पेशंटला बघायला येणारी माणसं खात बसते ती. कसं व्हायचं सांगा बरं?
तुला खायचं?
बघितलं का? आली अशी तुम्हाला सांगतो जेवाय बसली या, आली अशी जेवाय बसली का ग?
आलेले दोन तास झालं.
खोटं बोलायचं नाही,
खोटं बोलायचं नाही.
खर खरं बोलायचं पण रिटून बोलायचं.
आलेले तीन तास झाले.
तू किती वाजता आली?
मी वय दोन वाजता.
हा, दोन वाजता. दोन वाजता आली. ताई दाजी आल्या ताई. आणि
म्हणजे घरी एक वाजता आली.
काय?
हा, पप्पाला फोन लावला.
काय म्हणली? हा काय म्हणली ते?
उचललाय तर बोल. घरी दोन वाजता आली.
हा
नाही नाही एक वाजता आणि इथं दोन वाजता आली मी.
होय, खायचं वरण भात. ह्या चिरी फिरी नाही तिला तशीच आवडतं.
पेशंट तर काय बी खायलाच मागतो या, नुसतं फिरतोय पेशंट, काय कळानाच.
हा, खा वरण भात.
एका एका
होय
तिला जेवायचं होतं ना, मग आम्ही सगळंच घेऊन आलो बाहेर.
पुढे खाली ठेवून ताट.
तिच्या बरोबर दोन घास खाल्ली या.
हे बघा काय काय आणलंय, गवारी शेंग चपात्या.
गवारची शेंग, वरण भात.
आणि हे मोबाईल भिजला की ते काय आहे
कुठे आहे मोबाईल?
टोपा नाही
काळं काय आहे? तो आपण नाही होय, मी म्हणतो मोबाईलच आहे. इकडं गुडी पण बसली जेवायला, हा बघा. आणि इकडं पूजा आणि वहिनी, पूजाचं आणि वहिनीचं गप्पा चालल्या त्या. आणि विषय तुम्हाला सांगतो, इकडे राधा तिथं बस खाली गपचिप. तू पेशंट आहे ना, पेशंटने दाताड काढायचं नाही तर हसायचं नाही.
हा. रडायचं पेशंटने.
पेशंट कसं असतं माहिती आहे ना, कुचमून असतं.
मला रडाय नाही येत.
हा कसं असतं पेशंट?
असं असं असतंय. टेन्शन मध्ये नसतंय. राधा जा बेडवर.
राधा डॉक्टर आल्या तपासायला, पळ
डॉक्टर आलते, आम्ही विचारून आलो डॉक्टरांना.
डॉक्टरच्या मागं फिर नको, काय तिचं खरं नाही.
आम्ही डॉक्टरांना विचारून आलो, म्हणलं तपासायचं नाही ना? नाही म्हणले जावा.
हा
म्हणलं आम्ही चाललोय बाहेर जेवायला, जावा म्हणलं.
बाहेर जेव्हा हाटीला आला रवी रवी शिंदेच्या.
हा, हॉटेलला दवाखान्यात थांबून.
गोडे तुला भुका लागल्या काय दवाखान्यात येऊन?
आत्याला बघून भूक लागायची.
होय,
विषय काय असतं माहिती आहे का, पेशंट पेशंट लांबच राहतं, पण जवळ असणारे माणसं येणारे जाणारे आहेत का त्यांचंच लय साधतं.
एकामेकाच्या नादाने. कशा वरण भातावर.
वरण भातावर.
त्यांना करा बरं फोन.
काय नाही विषय मित्रांनो, आता छकूचं झालंय ऑपरेशन ओकेमध्ये ओकेमध्ये झालंय. म्हणजे आता काय विषय माहिती आहे का, छकूच्या ऑपरेशनला डॉक्टरने सांगितलंय की तिचा हात असा सरळ कोपरातनं सरळ कधी होईन आणि कवा होईन त्याची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की तिचा हात गेलाय कोपरातच क्रॅक. मग ती आपलं नशीब तुम्हाला सांगतो शेवटी जसं असेल तसं. डॉक्टर म्हणलं ऑपरेशन करायचं का, तुमची तयारी आहे का, तर हाय म्हणलं चला. मग आता तुम्हाला सांगतो पुढच्या तयारीला तुम्हाला सांगतो आम्ही ऑपरेशन करून छको ओकेमध्ये आणली, या सगळं झालंय ओकेमध्ये मस्त. आणि आता इकडं तुम्हाला सांगतो, अजून खायचंय का कोणाला खायचंय?
नाही गुढीला नाही व, ती जेवलीच नाही सकाळी, पोहे खाल्ल्यात फक्त तिने.
मग होय कुठे काय खाल्लंय सकाळी?
बाप्पा फोन उचलत नाही.
बाबा फोन उचलत नाही का बरं?
गाडीवर असेल ना.
गाडीवर नसन, मोटरसायकलवर असन,
अरे टू व्हीलर वर असेल.
सामा भाई सोबत राहून सगळे
टू व्हीलरवर नाही, दोन चाकी गाडीवर असन. आता आता नाही तिला बोलायची चान्स नाही आता.
काय काय माहिती, दोन पायावर असेल.
आटावती आटावती नाही ना, काय नाही विषय मित्रांनो. आणि आता दाजी बसल्यात खाली, ताई बसली वर जेवत.
प्रियंका ताईंच्या मोबाईल
दाजी म्हणतात मला भूक लागली आणि ताई बसली जेवत इथं वर एकटीच.
नाही तिथं येणार.
नाही बाबा, हिला खायला घालत होती, मग दोन घास खाल्लं तिच्या बरोबर.
तिच्यावर नाही, ताई दाजी म्हणलं मला भूक लागली आहे आणि ताई बसली वर जेवत.
होय, कुठे आहे दाजी?
हा दाजी आहेत खाली
दाजी कुठे आहेत?
दादा म्हणणारच नाही तर भूक लागली पण.
का?
लागली तरी नाही म्हणणार.
का दाजी उपाशी बसते ना?
नाही नाही म्हणणार, घरीच म्हणत नाही तर इथं काय म्हणायचं.
पूजा तुझं काय म्हणणं असेल तर डायरेक्ट ह्याच्यावर सांगून टाक.
नाही काय हिच्याकडे बघती काय
परत म्हण नको की बाबा मला कोणी विचारा आणि बोला नाही.
आम्हा दोघींना लिफ्ट मध्ये बसून डोकं भिंगायला लागले आमचे.
डोकं भिंगाय लागलंय त्या लिफ्टात बसून.
नाही नाही, काय दोन चार शब्द बोलायचं असलं बोलून टाक. तुला काय अडचण आहे का? बोल.
नाही काय, त्या लेकरांचं बघूनच टेन्शन आलंय.
लेकरांचं बघून टेन्शन आलंय.
मग काय
आता गेम खेळणार का जेवणार ग?
ए पोरी जायचंय घरी, मामा बसल्यात खाली वाट बघत.
गुडे काय
हा की ताई
नाही खावा की झालं.
झालं का?
आता कॅमेरा चालू करत असला काय
हाय का कॅमेरा पुढं खाई नाही, ती लाजायला लागली कॅमेरा पुढं. नाही तर तुम्हाला सांगतो तिने त्या भाकरीचा सगळा मुर्दा पाडला असता.
कॅमेरा पुढं माहित नाही
काय सुद्धा ठेवलं चाकच तसं सगळं खाल्लं असतं.
आणि मला मला विषय तुम्हाला सांगतो बघा, असं गोल गोल फिरायला लागतं माहिती आहे का? हा बघा आता इकडून असं झालं. मला तिच्या मोबाईल धरा येत नाही, ते मोठे युट्यूबर आहेत, ते असं असं गार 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 हातात मोबाईल फिरवते, ती व्हिडिओ काढते ती. तसं आपल्याला जुळतच नाही. होत आहे हे असं नियोजन असते. त्या मावशी बघते ते आपल्या.
अरे असं धरायचं, असं फिरवायचा.
नाही मला नाही जमत ते. हा हात हाडूक पिचकलं पिचकलं तर काय करते?
तुला सांग का हो की असं घेतोय का नाही?
आधीच विचारलंय मग
हो की असं घेतोय का नाही?
हा
आपल्याकडे फिरायचं म्हणलं हे नुसतं असं करायचं.
आणि हाडूक पिचकल्यावर
काय असं फिरवायला हाडूक पिचकतोय काय?
मग काय भरवसा आहे, कवा काय होईन सांगता येत नाही. आपल्याला माहिती होतं का छकू पडन म्हणून?
तेवढ्या कधी काय होईल सांगता येणार नाही.
आपल्याला माहिती आहे का छकू पडन म्हणून? नाही.
अवघड आहे बाबा.
ए पोरी भास्कर की
नाव त्यात जिरी मोहरी नाही म्हणून खाती, तिला आवडत नाही.
अरे खाऊ दे की बाबा.
जिरी मोहरी आवडत नाही तिला अजिबात.
घरी म्हणल्यावर नाही खायची भाकर फिकर, इथं आली की लगेच जेवाय बसली.
नाही वरण भात फेवरेट आहे तिचा.
कोण आलंय? म्हणजे काय म्हणले तू ताई?
ए खा तेवढं आता ठेवू नको, खा.
बाप्पा कुठे आता?
नाही जायचं आता डान्स, खा.
जोर मध्ये.
बाप्पा आता जेवला. करमाळ्याचं काम झालं का?
हा, नाही जायचं.
हा, उद्या होईल.
होय हो, करमाळ्याचं काम उद्या होईन. मग आता कुठे बाप्पा? जेऊरला. आणि सिटीकडे गेलाय का?
हा,
अयो आता मरा
का
काय नाही. आणि पोपळजला गेला नाही काय?
आज
आता ताईच्या गाडीवरून पोपसलाच.
असं आहे काय?
तिथंच राहणार.
काय करायचं?
ओके, पोरीने काहीतरी आणलं अजून खायला. राधा, तुझं काय काय दुखतंय सांग.
हा.
अहो, तुम्ही घरी न्यायला आणले, तुम्ही दोघा हात.
काही नाही,
हा,
घरी न्यायलाच नेलं.
काही नाही,
मग तुला कसं काय आणलंय इथं?
हा,
तुला कशाला आणलंय इथं सांग की.
मला नाही माहिती.
तुला माहितीच नाही होय.
तू कसं काय आली बाहेर? डॉक्टरांनी बोलवलं होतं की तुला.
चहा प्यायचा आहे का ताई?
झालं का?
चहा प्यायचा आहे का? कोणाला प्यायचा आहे का चहा इथं?
देताना दवाखान्याला चहा.
प्यायचंय?
आहे का चहा? प्यायचा आहे का?
तिला प्यायचं, घ्या.
मला नाही.
वय पूजा तुला द्या, हिला हिला द्या, हिला पण द्या,
मला बी
आधी
गोडीला पण द्या.
डोकं दुखायला लागले माझं.
राधा तुला प्यायचा आहे का चहा?
थोडासा.
पोरांचं शिया बघूनच मला.
थोडा नाही,
तुला नाही सांगितलं डॉक्टरने प्यायला बाळा?
तुला किती प्यायचा आहे?
एक दोन तीन चार.
चार द्या.
चार तीन
तुला
मला नाही.
पैसे घेतले
मग
मग काय फुकट आहे काय?
दहा रुपयाला
पैसे घेते ते.
दहा रुपयाला.
होय, ह्या म्हणतात पैसे घेता का? ह्या म्हणतात त्या पैसे घेता का दादा?
संपला काय?
काकीला पण द्या चहा. अयो किती चहा?
चहा आहे का त्यात?
अरे चहा आहेत का त्याच? पाच भरते का?
चहा चहा है क्या उसमें बोल रहे?
पाच. हाँ, उसको दे पहला, पहला उसको दे.
खत्म हुआ,
हाँ
खत्म हुआ,
और बर उसको दे, उसको उसको दे, उसको उसको उसको
मला वहिनीला द्या, वहिनीला प्यायचंय, वहिनीला द्या. वहिनीला कसं तरी होतंय.
खत्म हुआ मतलब
तरी ना
हाय. नाही पण
प्यायचं तुम्हाला?
दे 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 उसको, इसको उसको उसको सबको दे दो चाय.
नाही असते आतमध्ये.
नाही बरं, चहा तर पाहिजे ना, चहा संपलाय.
हाँ
नाही, मला नको, तुम्ही घ्या. धरा ताई.
राधाला एक अजून एक दे.
नाही गुड्डीला मला आणि दोघीच अर्धा.
रा मग दोघी दोघीत घ्या. हा दोघीत अर्धा अर्धा. तुला ताई का पिकी बरन की भरतय त्यात.
मला नको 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 नको. दवाखान्यात कशी चहा पार्टी चालली बघितलं का? मस्त अशी. आई तो तिकडे जाऊन बसली चहा घेऊन. राधिका,
पप्पा कधी यायचं?
तू तू आतमध्ये गेलती ना, डॉक्टर काय म्हणलं?
दहा दिवस सोडायचं.
दहा दिवस सोडायचं नाही का? हा?
किती दिवस
होय.
दहा.
दहा दिवस सोडायचं नाही.
तुम्हाला
शाळेला?
ठेवू
सुट्टी.
दांडी तू चुकून म्हणली माझ्या पोटात दुखतंय.
इथं पूजा आली, केशव आलाय.
ताये ताये विषय काय झाला, ती चुकून म्हणली माझ्या पोटात दुखतंय आणि तिला खरंच ऍडमिट केलं.
आ गुड्या जाऊ दे. नाही चुकून नाही दुखत होता. अरे आठ दिवस झालं रडती माहितीये का?
असं आहे होय. आठ दिवस रडती ती हसाती.
मुझे नाही चाहिए.
नाही मला नकोच्या.
ए बावड्या गेला ना लेकरांना आणायला? आणले का घरी? भाऊजीला फोन लावा. हा लावला होता. काय म्हणलं ग पप्पा?
बाबा म्हटलं मम्मी आहे.
तर असून दे मित्रांनो, मस्तपैकी चहाचं नियोजन झालंय आणि त्यांना आता पैसे सोडतो मी. त्यांना आता पैसे सोडतो, त्यांना आता मी पैसे सोडतो. किती झाले किती नाही.
चहा घे.
आ, खाली गालाच दे भैया, एक खाली गालाच दे.
मुझे नहीं चाहिए. मैंने अभी अभी खाना खाया.
हा
थोडा थोडा धुवू याच्यात याच्यात आणि याच्यात याच्यात याच्यात.
एक खाली गालाच दे ना. हय आहे की इथं गालाच आहे की तुमच्याकडे?
काय ग्लास नाही पाहिजे हात धुवायला.
मग बुडे सांडू खाली.
ह्या दोघींना द्या.
हां चला आता विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथंच एंड करतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय.
चहा पाणी चालू आहे मस्त अशी आहे का नाही?
दोन आणि तीन.